आता पुढची बातमी. जात प्रमाणपत्राचं सर्टिफिकेट देताना खाडाखोडी झालेल्या नोंदी ज्या आहेत त्या ग्राह्य धरू नये, गृहीत धरू नये अशा आशयाची मागणी जी आहे ती करण्यात आली किंवा तसे निर्देशही देण्यात आले. आणि या संदर्भात obc उपसमितीच्या बैठकीमध्ये एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा झालेला आहे. कुणबी नोंदी शोधण्यासाठी शिंदे समिती नेमण्यात आली, त्याप्रमाणे खोट्या नोंदी शोधण्यासाठी समिती नेमली जावी अशी मागणी भुजबळांनी केली. यावेळी भुजबळांनी मराठा समाज आणि obc समाजाला मिळालेल्या निधीमध्ये तफावत असल्याचं सांगत नाराजी व्यक्त केली. chandrashekhar bawankule यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली आहे. बैठकीत एकूण अठरा ते एकोणीस विषयांवर चर्चा झाली आहे. तर खाडाखोड झालेली प्रमाणपत्र जात प्रमाणपत्र देण्यासाठी ग्राह्य धरली जाणार नसल्याचं obc उपसमिती अध्यक्ष बावनकुळे यांनी स्पष्ट केलं.
खोडून लिहिलंय, हाताने लिहिलंय. मराठी कुणबी, काय पण मराठा कुणबी, मराठी कुणबी, मराठा कुणबी हाताने लिहिलं आहे. हस्ताक्षर शाही सगळ्यात फरक आहे.
कुठलंही डॉक्युमेंट जात पडताळ जात सर्टिफिकेट देताना, caste certificate देताना ते खोडतोड डॉक्युमेंटवर किंवा फोर्जरी डॉक्युमेंटवर जाऊ नये किंवा चुकीच्या पद्धतीने दिलेल्या त्या ठिकाणी पुराव्यावर होऊ नये. जे नियमानी आहे तिथे मराठा कुणबी, कुणबी मराठा आहे, त्याबद्दलचा कुणाचा आक्षेप नाही आहे, अशी चर्चा या ठिकाणी झाली.
दरम्यान मराठा आरक्षणावरून आणि मराठा समाजाला मिळालेल्या निधीवरून छगन भुजबळांनी नेमकं काय म्हटलंय बघूया.
ते मराठा समाजासाठी सातशे पन्नास कोटी रुपये देण्यात आले. माझा त्याला विरोध नाही आहे. माझा विरोध हा आहे की maharashtra राज्य मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ पाच कोटी रुपये, इथे साडेसातशे कोटी रुपये आहेत, इथे पाच कोटी रुपये. तर मी म्हटलं हे जे अशी जी डिस्पॅरिटी जी आहे हे असता कामा नाही ना. आमचं म्हणणं असं आहे की ह्या चोपन्न टक्के समाज असलेल्या म्हणा पाच कोटी तुम्ही देता आणि तिथे साडेसातशे कोटी रुपये देता, काय चाललंय काय म्हटलं. कुणबी शोधण्यासाठी न्यायमूर्ती shinde committee निर्माण होते आहे, तर एक खोटी कुणबी सर्टिफिकेट ज्यांना दिलेली आहे ते शोधण्यासाठी दुसरी समिती एक नेमूया आपण, दुसऱ्या न्यायमूर्तीची, त्यांना एक काम देऊया. ही समिती या या अशा प्रकारच्या ज्या खोट्या नोंदी झाल्या असेल ते शोधा. एकदा हैदराबाद गॅझेट याप्रमाणे वाटेल तसे निर्णय घ्यायला सुरुवात झाली की मग आपण अनेक संकटांना आपोआपच आमंत्रण देतो, अनेक प्रश्न जे उपस्थित होतात, हा त्याचा अर्थ आहे. आतापर्यंत अनेक लोक जे आहेत अधिकारी निर्माण झाले, मंत्री मुख्यमंत्री निर्माण, सगळे निर्माण झाले.